नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवते आहे, कारण वेळ पण नव्हतो, जिकडे तिकडे प्रोग्राम होते, जिकडे तिकडे जायच लागायचा आणि पावसाळे दिवस होते, जरा बोट पण बंद ठेवली होती. पण आज काय झालं आहे, मुंबईची म्हणजे चाहते आपले मित्र भेटायला येत आहेत. आता बघूया कोण कोण आहेत ते, मला पण माहिती नाही. फोनवरनं सगळी बातचीत झालेली आहे आणि आता आपण बघूया कोण येत आहे, तर आपण भेटूया. या बघा, असं मस्त वातावरण झालं आहे सगळा, जबरदस्त असं वातावरण, हिरवगार निसर्ग, सूर्यप्रकाश. आज जरा सूर्य उगवला आहे, नंतर जरा दमटपणा होता सगळीकडे. हे बघा, ही हे बघा, ह्यो पर्यो आहे, ह्यो पर्यो आहे आणि तिकडे लागतात ते नदी. शेती बिती लावून झाले सगळ्यांची. हे सगळे माझे इकडे होडी आहेत, जुटले बिटलेले आहेत सगळे व्यवस्थित. आता त्यातनी बसवून आहे होडी आहेत, ही छोटी होडी आहे आणि ह्यो पर्यो आहे. आणि या पुढे असणार ना ती नदी आहे ह्या पर्याच्या बरोबर. जरा दाखवतो तुम्हाला. तर ठिकाण जायचं आहे आपल्या कसं ह्या रस्त्याने जायचं. ह्यो रस्तो आहे, मस्त वातावरण आहे सगळीकडे. हे बघा, हे बघा ठिकाण आम्ही आता इकडे आलो आहे बघा. आणि ही आपली नदी, इकडे शेती लावून झाली आहे. आणि हा बघा, हे आपला बॅनर एक नवीन बनवलेला बॅनर आहे. का सचिन जाधव म्हणून मित्र आहे मुंबईचो, त्यांना बॅनर बनवला आहे. माझी होडी दाखवायला नाही, हे माझे स्कॅनर दाखवायला नाही सगळे. आणि ह्या बघा बॅनर, बॅनर आहे, ह्या माझा पहिला बॅनर. आणि हे व्ह्यू आहे, ही नदी, ह्यो पर्याय इकडनं हे पर्याय आलो आणि ही इकडनं नदी आली बघा. आणि ही अशी मोठी नदी पात्रा, तिकडे फिशिंग करतात पोरा. हे बघा, हे बघा, इकडे पण करते बघा. ह्या आपला झोपडा इकडे बसायच, इकडे आम्ही रात्री जेवणार आहेत. इकडे लाईटी बिटी लावलेल्या आहेत. हे बघा, अंथरुणा वगैरे सगळं आहे, मच्छरची अगरबत्ती आहे. तर चला आता आपण बघूया कोण येते ते. तर चला, आपली बोट झाली सुरू. पाणी थोडं कमी झालं आहे. हे बघा, स्वच्छ किती पाणी आहे बघा. हे बघा कसं तल दिसतंय पूर्ण. बोटीत एकटंच आहे मी आता, एका हाताने शूट करते आणि एका हाताने चालवते आहे. हे बघा, इकडे गुरा चालली आहेत, चलून झाला त्यांचा. आजूबाजू ही झाडं आहे. हे बघा, ही झाडं आहे ना, जमिनीची धूप थांबवत होता.
मी एका हाताने चालवत आहे आणि एका हाताने शूटिंग करते. एकदम परफेक्ट. हे बघा होडी बघा, हे बघा, एकदम सवय झाली ना की व्यवस्थित होतात हा. इकडेच मी गरी बिरी टाकते, माशाची गरी टाकते ना, ते इकडे टाकते. तिकडे कोणतरी पाकतंय, आवाज येत आहे. तर बघा आपला बॅनर तिकडे, तिकडे जायचं आहे आपल्या त्या एरियात. तर कोण कोण येतील ते बघूया आणि त्यासनी होडीत घेऊया. तर हे बघा फायनली आलेत आपल्या बोटीवर आता. हे सुधीर साहेब आपले टेंब्या गावचे बॉलर <laughs> आणि प्रेमळ माणूस.
हम्म. हो का?
त्याच्यानंतर हे साहेब आता कोकणामध्ये भरभरून बोलले, लाईव्ह होते, मस्त बोलले, भरभरून बोलले आणि सगळे संदेश दिल्याने की शेवटी कोकणात येऊ लागत, बरोबर ना?
हेमंत हेमंत
आणि हे खरं आहे.
बरोबर, आलंच पाहिजे.
होय बरोबर. तुमचं नाव कसं साहेब?
हेमंत संखे.
हेमंत संखे आलेत. हे आपले महेंद्र Nagwekar आपले खास मित्र आहेत.
एम I D
हे साहेब आहेत राजेश कांबळे साहेब आहेत, टिकेटले.
राजेश कांबळे त्यातले आहेत.
ओके. आणि तुम्ही?
कोकणातले.
निशिकांत सावंत, रत्नागिरी.
निशिकांत सावंत रत्नागिरी. आणि तुम्ही?
रत्नागिरी.
भगवान मोहिते ठीक आहे.
भगवान मोहिते टिके.
हां ओके. हे सगळे मित्र आलेले आहेत. तर आता आपण आज बोटीत बसूया, जरा थोडं प्रवास करूया. प्रवास करताना गप्पा गोष्टी मारूया आणि गप्पा गोष्टीतनं काहीतरी बरोबर शंभर टक्के होणार, कारण गरजेचं आहे.
हा, थोडं हा आमचं पण शीन आमचं पण शीन आमचं पण शीन निघून जाईल थोडंसं बोटीतनं फिरल्यावर.
<laughs> शंभर टक्के, शंभर टक्के. आणि तुम्हाला मी काय फरमाईश करूच नका, मी तुम्हाला दाखवणार कोण म्हणता वेळात मान नाही, कारण मला माहिती आहे, त्यासाठी तुम्ही आलेले आहेत.
हा, म्हणून म्हणून तर मेहनत करतोय आपण चालून चालून.
<laughs> इथं इथं गंमत आहे आमच्यामुळे. हे बघा हे थांबले, हे बघा हे फिशिंग करायला आले आहेत.
पागाडी यांना पागायचं
<laughs> असं आहे, पण ठीक आहे, पण नाराज नाहीत ते, त्यासनी माहिती आहे अशी गंमत गोष्टी असतात.
मिळाले की नाही?
कसं वाटलं आता आता हा फिलिंग तुम्ही आता एवढं केलं ते?
अरे प्रश्नच नाही बाबा, सुंदर एकदम.
होय
अरे तो कुठे मिळणार नशिबात?
अजून नाही नक्की मला पण. हम्म.
ज्यांच्या नशिबात आहे ते येऊन बघत नाही.
हा मग हा तसं ते असं काय अगदी हे नाही, क- तुला करतो फोन ना मी.
हेच आहे हो, असंच आहे. सुख आपल्याला पायाजवळ असतं, पण आम्हाला माहिती नसतं. आम्ही दुसरीकडे जातो, आम्ही केरळला जाणार, काश्मीरला जाणार आणि तिकडे जीव जाणार, पैसे जाणार,
हो मग
गोव्यात गोव्यात अजून याच्यापेक्षा काय वेगळं आहे?
कुत्र्यासारखे हाल होतात. चला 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 चला, इकडे धावा तिकडे धावा तिकडे धावा,
हाल हाल होत आहे. हा मग असा विषय आहे ना. आता गणपतीच बघा ना, घरी गणपती प्रत्येकाचे आहे, पण जाणार हा इकडे मोठा गणपती, तिकडे मान धरतात
जाणार ते. हा ते
जाणार जाणार.
लोटतो, म्हणजे आम्हाला
आणि ही रेटारेटी ही रेटारेटी
घ- घरातल्या गणपतीला आरती करायच होत नाही
किंमतच देत नाही तिकडे. हा मग आता कसं माहिती आहे.
नाही तर रे, मुंबईला
आणि अं, बाहेर लाईनी लावणार.
हो हा मग असा विषय आहे ना.
मुंबईला कुलूप लावून जातात दिवसभर आणि संध्याकाळी आले कधीतरी आरती करतात, जेवतात ते झोपतात.
गावाला गावाला गणपतीला नाही येणार. देवाला बघायचं नाही
घरचे देव हे वाऱ्यावर आणखीन वाद करून पाली पालीवर आणणार, म्हणजे
वाऱ्यावर. हा
अरे भावा भावांचे एक वर्ष त्यांना जायचं, एक वर्ष दुसरं.
<laughs> भावांचे. तर माझं तेच सांगा, सगळ्यांना सांगणार की असं काही करू नका, पाली पाली देव आणू नका ना.
मग आणि काय करायला काय लागतं, काय करायला लागतं?
हा काय करायला लागतंय, देवच देतो आपल्याला जर प्रामाणिक केलं तर.
हा म्हणजे तुझं म- सगळे जर धरलेस ना तर वर्षातनं तुझे दहा बारा दिवसाच्या वरती काय देवाचं तुला करायला लागत
हा
हा.
नाही.
काय झालं माहितीये, तर मी हे असं करतोय ना, कायनो बायनो फिशिंग करतोय, म्हणजे म्हणजे थोडक्यात उन्हाळ्यासारखा उन्हाळ्यासारखा करतोय ना, की लोक पोरं पोरं हल्ली माका फॉलो करतात.
हम्म.
आणि म्हणून मी काय एका दोन पोरं सांगितलं की माका फॉलो करू नका, तुमचा वय नाही फॉलो करायचा, मी सगळा करून भागलोय,
बरोबर,
हम्म.
म्हणून हे करते.
कामधंदे करून भागलोय, म्हणून मी आता मजा करतोय आहे. तो मजा करायची असाच माझ्या वयात, तर आतापासून तुम्ही आधी कामधंदे करा चांगले.
बरोबर
आता सांग तुम्ही म्हटलं मस्त वाटतं म्हटलं मी फिशिंग करू, तुम्ही तुम्ही फिशिंग करायची वेळ नाही आहे, अजून तुमचं लग्न झालं नाही, अजून लग्न व्हायचं पोराबाला व्हायचे, तुम्ही मोठी आहे, माझा
ते बर ते
हॅलो, तू कुठे आहे?
पोरगा बारावीच आहे म्हणून मी आता असं वागतोय सहज सहज.
घरी आहे? घरी आहे.
आणि ह्यांका स्वतः सांगतोय मी की असं काय करू नका, आम्ही नको ते फॉलो करतो ना, हिरोईनचे कपडे फाटलेले म्हणून आम्ही
दो, दो, दोन मिनिटं दोन मिनिटं व्हिडिओ चालू करतो मी
हम्म.
फाटलेले घालतो बघा ना.
बघ.
आता एका पोरान परवा म्हाका प्रश्न विचारला, पाऊस कर म्हाका फेमस व्हायचं काय करू, म्हटलं एक काम कर, कमरेची चड्डी सोड, फेमस होशील.
अरे यार, ते नदीत बोटिंग करतोय, आजूबाजूला लोक सगळं.
अरे फेमस होणार हो, हल्ली हेच आहे, फेमस होण्याचं काय काहीतरी हवा जास्त नाही.
ना बरोबर आहे, तेच आहे सध्या तेच.
अरे असं कसं होणार ना मग आता काय बोलणार आहे सगळ्याच ना का.
नाही एवढा कोण रेकॉर्ड
आता पाण्याला फ्लो भरपूर आहे,
हा, प्रेशर आहे.
होय, वाढला.
पण ह्या बरं ह्याचा पण मी हसत खेळत मी स्वीकार करतो.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
का सांगा, व्यायाम होतो,
चालेल,
बरोबर.
भूक लागतो, झोप लागतो, सगळ्या गोष्टी होतात.
बरोबर.
बरोबर.
हे तुम्हाला तिथे जायला भेट देण्यात सर.
म्हणजे ह्या गोष्टी पॉझिटिव्ह करून घेतल्यात ना तर सगळ्या गोष्टी आपल्याला फायद्याच्या आहेत, असे विषय आहेत.
ते कमी आहे पाणी.
पाणी चांगलं आहे पण
इथे कमी आहे पाणी. हो
हे का
ते कमी आहे.
ते
त्या साईडला जास्त असेल,
आता इथे आपल्या मला वाटतं
हो जास्त जास्त आहे.
त्या साईडला जास्त आहे.
म्हणून इकडे म्हणजे काटा भरून आणलेलं आहे.
हो
तिकडे जास्त आहे, तिकडे त्यासाठी.
राईट साईडने आहे.
तुम्हाला बोट बोट कसे वाटले हो?
अरे
इतर बोटीत नाही आहे फरक, तुम्हाला भीती वाटते ह्याच्यात?
नाही,
छे छे,
अजिबात नाही.
ह्याच्यात नाही.
अजिबात नाही, एकदम सेफ्टी आहे.
त्या बोटीत फिरून तो आणि मी अतिशय हालत सारं
हा
हा.
मध्ये उडी मारावी लागली, ह्या तयारीनच बसायचो मी.
ते मी पण लोकांना तेच सांगतो की हे हलू पण नाही, ही दक्षता घेतली आहे मी.
म्हणा बरोबर ना, मस्त बरोबर.
केलेली आहे भरपूर मेहनत केली.
हा नाही, मेहनत आहे.
म्हणून सगळ्या पोरं सांगते की तुम्ही नुसते आयुष्य बाबतीत प्रेम दाखवू नका. कारण परवा एक पोरगी होती, आई सगळे उभी राहिली आणि व्हिडिओ शूटिंग करत होती, ते ती का म्हणे आशी बस खाली बस खाली, म्हटलं राहू दे करू दे, नाही काका तुम्हाला काय आहे, माझं प्रेम आहे आईवर. म्हटलं काय म्हणतोस काय, आशी विचारलं ही घरातलं काम करता, म्हणतं नाही काय करत, कसलं कामाचा प्रेम तुझ्या. म्हटलं माझा उगा शहाणपणा कर, म्हटलं माझं तोंड आहे म्हटलं बेकार, म्हटलं उगा तोंड दाखवू नका म्हटलंय, कारण मी कसं जरा चपकळ आहे जरा, लक्षात आहे ना. मग ती गप्प राहिली. म्हटलं प्रेम असत ना तर आधी आशी व्यवसायाची सेवा करा, त्यांच्याबद्दल काम करा, बरोबर ना, नंतर सांगा मोठे घरी. आणि म्हणून मी सांगितलं, म्हणून मी काढलं ही कोण म्हणता बेवड्याक मान नाही, कोण म्हणता बेवड्याक मान नाही, हे काय माणूस आहे ना. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही, कबूल आहे मी गटरात पडतोय खड्ड्यात पडतोय, कबूल आहे मी गटरात पडतोय खड्ड्यात पडतोय. अरे पण गटारांनी खड्डे खोदून नगर पडलेच नसते ना.
हा? नुसता बेवड्याचा दोष काय?
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. अख्खा जग म्हणता बायको आपली चूक मान्य करत नाही. हो माझी बायको दररोज चूक मान्य करता, ती दररोज म्हणता चूक झाली तुमचे लग्न करून. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. माझी बायको काय मित्रांच्या बायको काय शंभर तशी खरेदी करतो, ती सांगीत सुटतात आम्ही शॉपिंग केला शॉपिंग केला. आम्ही बघा हजारचे दारू पिताव की नाही बाबा गपचूप झपताव.
कोणाला कळणार आहे? लोक समजतात काय दिवे लावून आला,
आणि ती म्हणता बेवड्याक मान, ती म्हणता बेवड्याक मान नाही.
आम्हाला सांगायची गरजच नाही.
एवढी महागाई झाली, सगळ्यांनी आंदोलन केले की नाही?
होय.
आम्ही आंदोलन केला अजिबात नाही.
नाही.
हो जे सरकारचा फायदो साधी राणी उच्च विचारसरणी. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. कोर्टात जाऊन बघा जावा, गीतेवर हात ठेवून खोटा बोलतोच, आम्ही पेक घेऊन खरा बोलतो.
जेवढे फेक तेवढं जास्त खरं.
बेवडाक मान नाही. हा कोण म्हणता बेवडाक म्हणा अख्खा आयुष्य पिण्यात गेला, पण आमच्या बाई कामाक अरे पण ना म्हणत कारे पण ना म्हणत एवढं सांभाळून घेतात, वडाजवळ जातात, सात फेरी मारतात आणि म्हणतात हेच घो पाहिजे
दरवर्षी दरवर्षी
दरवर्षी. आणि ते म्हणतात बेवडाक मान नाही, दारू का वाईट नाही आहे, औषध उपचार आहे माहिती आहे. प्रेशी होत होता ते टेन्शन यायचा, पी दारू, बायकोची कटकट, पी दारू, झोप नाही येत, पी दारू, नेते पक्ष बोलतात आम्हाला टेन्शन, पी दारू. आणि म्हणून मी म्हणतो थोडीशी काही बरं वाटतं, थोडीशी काही बरं वाटतं. परवा असंच एकदा आलो, म्हणतो पावसकर, म्हटलं काय रे, म्हणता कुकलो झालो आहे, दारू मी कुकलो जायत काय, म्हटलं दारू मी कुकलो जायत काय, अरे दारू पिऊन माझा घरदार गेला, सोना गेला, बायको पण गेली, तुझं खोकलं काय पाच मिनिटात जायत.
आपण काय केलं पाहिजे.
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. मी सांगता बेवड्याक मान आहे, असं असं उभं होतोय, समोर ना एसटी आली, एसटी घात दाखवलोय, एसटी एकट्यासाठी थांबली. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही, एसटीत चाललंय, एसटी फुल, मी पण फुल, कसं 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 पाठच्या बाकडावर बसलोय, पाठचा बाकडा पण फुल, मी बसूक जाणार एवढा सगळी माणसं उठलीत आणि एकट्यासाठी बसूक दिल्यानी.
नाही तर कुणासाठी थांबत नाही सांग.
आणि म्हणता बेवड्याक मान ना, सीटवर बसलोय, कोण नाही ना म्हणून सगळं झोपलोय, समोर आलो कंडक्टर, म्हणता तिकाट तिकाट, माझ वाटत चाकडा संपला की घ्यायचा, म्हणून घातलंय खिशात हात नाही, काढलं तिकडं तो गोल ठेवलं हातावर, मी माझ्या कानाखाली मारला ना, पण मी काय सोडलं नाही, हा घेतलंय मुटको आणि मारलंय नाकावर. आयुष्यपत सांगतोय माझ्या एकट्यासाठी गाडी पोहोचल्या नाही माहिती आहे. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही, पोलीस रामनाथ बघले नाही, म्हणून नाही बेवडू काय कामाचं नाही, एका मिनिटात सोडलं नाही, पण स्वतः बोलला एका मिनिटात मास सोडलं नाही.
त्या माणसासाठी
आणि ती म्हणता बेवड्याक मान, तिकडे भार आलंय, तिकडे भार आलंय, असं लटपट होतंय.
पोलीस ही कणकण आधी बाहेर जाऊ दे.
माझ्या बाजू कुत्रा म्हणून घाबरला, का सांगा, कारण कुत्र्या माझ्या अंगावर पडांगी काय. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही, हा अजिबात नाही येणार.
नाही पण हे खरं आहे, हे शंभर टक्के खरं आहे. दारुड्या माणसाला कुत्रा जवळपास येत नाही बघ.
पण एक सांगते, माझी बायको माझ्या लय प्रेम करता, तिका म्हटलं ना घराच्या बाहेर जाते काय घेऊन येऊ काय, ती पाया पडता, म्हणते काय घेऊन येऊ नका.
काहीच घेऊन येऊ नका.
पण याच्यापुढे सगळ्या बायका बिका पिऊ लागणार, ह्याच्या पुढे सगळ्या बायका बिका पिऊ लागणार. का माहिती आहे, आमचे नेते पण म्हणतात प्यारे भाई और बहिणो. आणि ती म्हणतात बेवड्याक मान नाही, सरकारची अर्थ आमच्यावर चालता, खयचं पण कार्यक्रम असू दे आधी आमची सोय करतात, नाही जेवणाची बंगर लावतात. आणि ते म्हणतात बेवड्याक मान नाही. पोलीस बाहेर आलंय, त्यांची गाडी घेतली, धूम ठोकली, समोर नाही त्याचा प्रेत, माझ्याकडे त्या प्रेताक ठोकले, प्रेत झाला खाली आडवा, सगळी माणसं मारू लागली, माझा हात नाही लावायचो, जो पडलो तो काय बोलत नाही, तुम्ही बोलता. ते म्हणतात बेवड्याक मान, तिकडे घराशी गेले, घराशी गेले, बायकोची कडे म्हणतात पोर रडताय पोर रडताय, म्हणलं काळजी करू नको, पोराक दोन मिनिटं चुप करतोय, पोरग्याक घेतलंय, पोरग्याक दोन मिनिटं चुप केलंय, कसं माहिती आहे, काढलंय क्वार्टर दिले पोराक भूतभर, पोरगा शिलीप. आणि ते म्हणतात बेवड्याक मान नाही, धन्यवाद.
भारी.
या सगळ्या कविता गोष्टी नाटकं बिटकं आहेत ना, सगळं लिहायचा प्रयत्न करतोय. आणि माझा याचच काम आहे की जेवढं तुम्हाला आनंद देता येत ना तेवढं द्यायचं, ह्या महत्वाचं आहे. मग दहा पर्यंत परत मिळतं. पण आमचा कसा होता आहे, तोंडाला आम्ही गोड बोलणार, सुधीर भाऊ आडता तुम्ही आडत, म्हणजे माणूस म्हणून लय ग्रेट आहे, पाठ फिरले की मी आलो आणत होतो, आणि मग तो रो होता तयार, मग तो देव बघत असतो, साल्या तू काय खोटा करतोय.
कोकणातली शिवी पण मस्त.
शिवी दिली की प्रेम वाढतं.
हो नक्कीच नक्कीच.
मित्राला तू शिवी नको देऊ, मजा नाही येणार.
नाही मित्रच नाही होऊ शकत नाही. साल्या नाल्या
मित्र
जो शिवी देतो
काय.
आला तिच्या आईला
तोच खरा मित्र.
हा.
सुरुवातच. आता मला सुद्धा फोन आले ना सगळे तसे, म्हणजे चांगल्या चांगल्या पोस्टवर होते, आता रिटायर झाले.
बरोबर.
हॅलो बोला, भड्या कुठे आहे रे तू? इकडनंच हॅलो विलो काय नाही, खरं सांग तुला, भडव्या
<laughs>
तसंच असतं.
इकडनंच सुरुवात करतो आपण.
बरोबर. आणि हे प्रेम आहे, हे प्रेम आहे, वाईट
आणि नाही नाही चांगलं आहे लाईफ, चांगलं आहे तुमचं, नशीबवान आहात तुम्ही.
नाही. <laughs> मी सगळ्यांना सांगतो इकडे यशाल ना तेव्हा फोटो काढा एक, आणि आठ दिवसात दादाला फोटो काढा, शंभर टक्के बदल असणार.
हो हो. तुम्ही हॉस्पिटलला जाऊन ऑक्सिजन घेताय पैसे भरून, तो पण अर्धा मिक्सअप मिक्सअप हा ओरिजिनल ऑक्सिजन घ्या ना तुम्ही.
हो होय, बरोबर बरोबर
त्याच्यात एअरच येते जास्त त्या ह्याच्यात, हवाच बस
बरोबर बरोबर बोलला. हो
माझा फोटो घे
पाहिजे.
हे बरोबर बोला तुम्ही.
रे.
बरं आमचं खाणं कसं, आज ताजे मासे लगेच ताजे मासे फ्रीजमध्ये ठेवून नाही, सकस अन्न.
ताजे. नाही नाही फ्रीज मध्ये नाही, कापे परत हलत असतात.
हो
<laughs> ताजे मासे. पूर्वी गावी असताना विहिरीतनं तलावातनं पाणी फुकट, म्हणजे पाणीच असायचं ते. तेव्हा कुणी सांगितलं असतं की उद्या परवा म्हणजे पुढच्या काळात पाणी ही विकत मिळणार आहे, तर आमचा विश्वास बसला नसता की पाणी हा विकत घ्यायची गोष्ट नाही असं. जेव्हा एवढं फुकट आणि निसर्गाने दिलेलं पाणी आहे ते विकत घ्यायची गरजच काय.
हो शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
पण आज आपण कुणीही, आपण सगळेच बाहेर गेलो की ते बिसलेरीशिवाय आपण पाणी पित नाही.
हो बरोबर मग हो
बरोबर.
हा, तो बिसलेरी तर पण कधी कधी नळातनच भरून देत असेल, पण तरी बिसलेरीवर आपलं जे बिसलेरी किंवा ज्या ह्या आहेत बाटल्या त्यांच्यावर
होय होय हो.
कंपन्या
आपला,
बरोबर.
बरं पाण्याचा आता धंदो करताय कोण? आम्ही पाण्यावर नाही करत आहे, ज्यांच्याकडे अजिबात पाणीच नाही आहे, जे पाणी विकत घेतात ते धंदे करत आहेत, ह्या पण महत्वाचं आहे. म्हणजे आम्ही किती आळशी झाला पाहिजे लक्षात घ्या. <laughs> म्हणजे आपल्याकडचं नेऊन ते आपल्या विकतच आहेत, आणि ह्या दुर्दैव आहे आमच्या लोकांचा सगळ्यांचा. पण काय करणार, त्या का कारण आम्हीच आहोत सगळं, कारण आम्हाला पण सगळं सरकारनं जरा फुकट बिकट दिलाय ना, तेव्हा आम्ही फुकट गेला सगळा, <laughs> असं झाला विषय तो.
बसून खायची सवय लागली.
हा बसून खायची सवय झाली आम्हाला पण, असं झाले,
त्याच्यामुळे प्रतिकारशक्ती पण टोटली बंद संपली ना आपली.
बंद झाले बंद झाले.
प्रतिकारशक्ती ही राहिलीच नाही आपल्याकडे, आजार वाढले.
हो केमिकल हा आजार वाढलेत आता. आता हल्लीची तरुण पोरं बघा ना, फटाफट अटॅक करत आहे हल्ली. म्हणजे हे डिप्रेशन जात आहेत का बारीक सारीक गोष्टीमुळे. ह्या लग्न होत नाही म्हणून डिप्रेशनमध्ये, पैसो नाही म्हणून डिप्रेशनमध्ये. मग ते हल्ली ते एका पोरानं काहीतरी म्हणजे गुरांसाठी जे लाख रुपये होते ना तेच तो जुगार धरलो आणि आत्महत्या केल्या.
हा हा बापाने म्हशीसाठी ठेवलेले,
ऑनलाईन ऑनलाईन
हा हा म्हशी ठेवले.
बापाने म्हशीसाठी ठेवलेले आठ लाख रुपये, ते पाच लाख जुगारात घालून दोघा झाला.
मग काय साला चाललाय या, म्हणजे विचार विचार करा ना. अशी परत परिस्थिती बेकार बेकार परिस्थिती आहे ती एकदम.
काय परिस्थिती आहे सध्या, मग एकदम बेकार, एकदम बेकार.
तुम्हाला कसं वाटलं एकदा आपण फिरला बिरला आणि आपलं बोल
सुंदर, अप्रतिम,
सुंदर.
होय ना?
खूप म्हणजे ह्याला असं सांगू शकत नाही की खूपच आहे.
<laughs>
हा, तेच आपण केरळाला काय म्हणतात त्याला, बॅकवॉटर हे, हा, त्याच्या ते तर घाण पाणी असतं.
हम्म.
मी तर
होय,
होय.
वास होतो त्या पाण्याचा, म्हणजे आम्ही पण गेलो.
हे पाणी स्वच्छ आहे एकदम.
हा,
हे पाणी कसं स्वच्छ आहे एकदम.
आणि हे स्वच्छ आणि आजूबाजूला किती मस्त आहे पण.
स्वच्छ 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 स्वच्छ. आपण लाईट बीट असतात तिकडे झोपड्यात, तिथेच बसूया आपण, तिथेच जेवण वगैरे करूया.
हां. चालेल चालेल, तेवढं चालेल ना.
रात्री आपण बोटीन जेवण आणूया. जेवण पलीकडे सांगितलंय, एकदम पिऊ मस्त जेवण जेवायला की तुम्हीच कळेल तुम्हाला जेवण कसं असतं ते. मी काय केलं इकडे, मी असं काय करते सांगते, हा मी घरात पण करू शकते, घरात पैसे कमवू शकते, पण माझ्यामुळे दोन पैसे कोणापासून भेटले ना की ते मागा काय सांगत माहिती आहे, पाऊस कर तुमच्यामुळे आमचा हप्ता जाता,
बरोबर.
बरोबर आहे.
ह्या मागा कसं मिळत. आणि म्हणून मी सगळ्याच करत राहत नाही, कारण ह्या असं मी जगणार माणूस आहे खऱ्या अर्थात, आणि असं जगावा सगळ्यांनी अशी माझी इच्छा.
जगा आणि दुसऱ्याला जगवा,
असंच ना, तुम्ही तुम्ही
हा
बरोबर ना?
तुम्ही जे जगताय ना ते खरं जगणं आहे.
मस्त प्रवास झालेला आहे, मस्त झाला प्रवास.
एकदम मस्त.
एकदम खूप छान.
पण देवाची कृपा बघा, म्हणजे पावसानं अजिबात हजेरी लावलेला नाही.
होय होय.
अरे ते पाऊस नाही म्हणून बरं झालं.
मग काय म्हणशील या पावसाबद्दल? हा
माझं वैशिष्ट्य आहे, जिथे तिथे पाऊस नसतोच.
<laughs>
नाही खरंच. आता मागच्या आठवड्यात बुधवारी मी नाशिकला गेलेलो, तर आदल्या दिवशी मंगळवारी फोन केला, ते म्हणे ओ साहेब येऊ नका, इथे खूप पाऊस आहे.
हा हा
म्हटलं काय खा घाबरू नका म्हटलं. आणि खरंच म्हणजे मस्करी किंवा हे नाही करत, मी छत्री घेऊन निघालो, नाही असं नाही, छत्री उघडलीच नाही.
हा ओके.
जो नाशिकला दोन दिवस राहिलो, एक थेंब पाऊस नाही. आणि आणि
<laughs> म्हणजे
पुढची पुढची गंमत आहे का?
आणि आणि सकाळी सकाळी आलो, आपली ती गाडी पकडली ट्रेन,
पुढची गंमत आहे का? पुढची गंमत आहे का?
हा
त्यातली सव्वा साडेसहाला होती, साडेसहा सातला स्टेशनात शिरलो ना, धबा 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 सुरू झाला. मला वाटलं तुम्हाला पाठवायलाच आलेला. मग
नाही, पण एकंदरीत माझं वाटतं तुम्हाला मग जास्त वेळ थांबू नका कोकणात.
म्हणून म्हणून आमच्या मुंबईत सुद्धा सगळ्या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस असतो, बोरिवलीत खूप कमी असतो.
ओके.
तुम्ही कोणालाही विचारा.
नाही ते मग
आणि आणि समजा पाऊस लागला, समजा छत्री घेऊन मी निघालो, पाऊस पडणारच नाही.
हा हा अरे
आता आम्ही आपल्या कोकणातले सगळे आम्ही गार्डन मध्ये बसतो दररोज संध्याकाळी सहा ते सहा आठ आठ वाजेपर्यंत टाइमपास करतात, सगळे छत्री घेऊन येतात. मला म्हणतो तुम्ही पण आणा, म्हटलं मी भिजणारच नाही तर कशाला आणू.
अरे बापरे, आता सगळ्यांनी शॉक घेतले असा, तुमचा चेहरा बघितला नाही ना, जास्त वेळ ठेवणार नाही तुम्हाला.
नाही, पण काहीतरी काहीतरी नातं आहे यांचं, वरुण राजांचे
म्हणून म्हणून
असं असेल असं असेल.
काहीतरी नातं आहे.
हे गुन्हे करू नका, नाही तर मला कोणी कोणी बोलवलं तर बोलवणार नाही.
नाही नाही, आता मी मला टाकू लागत, कारण कारण काय झालं, काही ठिकाणी पाऊस भरपूर पडतो आणि वाहून जातात ना, तिकडे तुम्हाला ठाऊक दहा एक दिवस फक्त.
आला सांगेल पाऊस तिकडे आला.
असंच झालं. मला मुंबईत गेलो होते ना, तर असं मी पण भंकस करत होतो त्यांची, की म्हटलं देवाच्या कृपेने सगळा मस्त आहे माझ्याकडे, म्हणजे देवाने सगळ्या काय दिलेलं आहे, फक्त माझ्या माझ फक्त फक्त विमानच दिलेलं नाही. तर एक माणूस म्हणता पाऊस विमान घेऊ नका, हल्ली म्हणता पडताचा.
आणि पडल्यावर चान्स नाही, इथे आपण पडलो तर पोहून तरी बाहेर येऊ, इथे काही चान्स नाही.
कोण तरी बाहेर. नक्कीच नक्कीच नक्कीच.
नाही.
चला या आता एक एक.
चला, खूप छान, एकदम मस्त मजा आली.
हो हो ना, धन्यवाद धन्यवाद.
तुमच्या सानिध्यात एक चांगली दोन चार गोष्टी मिळाल्या, सुंदर निसर्ग मिळाला आणि निसर्गाचा आस्वाद घेतला.
हो
आभारी आहे.
हो धन्यवाद महेश सर.
चल.
हा चला.
हा चल, ओके, बाय बाय.
खूप मजा यायची तेव्हा. आपल्या सी एल एफ ला लोट्याच्या पावसात न यायचे सगळे. बाळू एक कलाकार होता आमचा, त्यांच्यात चोरीच तोड होता. हा काय हो खरं?
असं काय नाही, आपल्या म्हणजे भारी असणार सगळे. असं काय
नाही नाही, होता होता बाबा तो म्हणजे.
पूर्वीच्या लोकांकडे बघून आज आम्ही काय ते शिकलो आहे. म्हणजे संतांचं म्हणा, आता हे आम्ही काय बोलतोय ना, हे सगळे शब्द कुठले कुठले पूर्वीचे आहेत, पण आम्ही खाली लिहिणार संदीप म्हणे, संदीप म्हणे काय, अरे पूर्वीच्या लोकांनी जे जे काय ज्ञान दिलंय ना त्या जीवावर आम्ही उडताव आहे. त्याच्यामुळे मी त्यासनी काय हल्ली बिंदास काढतात एखादं गाणं ना, संदीप म्हणे, अरे काय संदीप म्हणे काय माती <laughs> खरं आहे. म्हणजे असं गोष्टी आहेत सगळ्या.
मग काय,
कसं वाटलं आमच्या घरी घरी येऊन कसं कसं वाटलं?
अप्रतिम.
हो ना.
कोकणातलं जसं घर पाहिजे तसंच आहे अगदी मस्त.
<laughs>
पण मोठं घेऊन टाका हे ट्रॉफी. आता तुमच्या दरवर्षी जर एवढा येऊ लागला तर ठेवणार कुठे तरी?
<laughs>
होणार होणार तुमचं मोठं.
हम्म. <laughs> कसं फिलिंग कसं वाटतंय यात्रेचा?
हा, जबरदस्त.
मस्त वाटतंय.
झकास की नाही?
आकाश एकदम.
दोन चार भूत बित दिसली पाहिजे होती पण.
एक भूत <laughs> आता माणसंच भूत झालेत.
हा
<laughs> होय.
हे तसं नाही, भूतच घाबरायला लागले आता माणसांना.
हा
ती बिचारी घाबरून तेच घाबरायला लागले.
हा ते तेच तेच झालंय. म्हणजे ह्यांच्या हातात काहीतरी पेटलेलंच असतं कायमस्वरूपी.
हे हे काय टाकून आलं तर काय आपलं खरं नाही सांगेल.
<laughs> होय, असं झालंय ते विषय.
बाकी मस्त.
तीन गाड्या टाकल्या आहेत, टाइमपासला काय भेटतं का बघूया आपल्या व्हिडिओसाठी.
अच्छा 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 अच्छा.
कुठे झालेत? कशी वाटली पर्णकुटी?
पर्णवट म्हणजे पर्ण कुटीर म्हणजे ती
<laughs> राजमा राजमाल फिका पडे बरोबर.
राजमहाल पेक्षा राजमहाल सांगा, पर्ण कुटीर काय म्हणणार, राजमहाल सांगायचं,
हो हो होय. या आतमध्ये या.
राजमहाल सांगायचं आपलं.
तर हे बघा, शेवटी आम्ही बस जोग बसला आहे.
आता एकदम चांगलं रुचकर जेवण जेवतोय आम्ही.
हो.
भाकरी, मटन,
चिकन तुम्हाला ते प्रश्न विचारतात थांबा.
चिकन, सोलकढी,
हे मटन आहे ना, हे मटन
मटन मटन
मटण आहे, मटण आहे.
चिकन, हे चिकन, मस्तपैकी भाकरी, लिंबू
हे बघा चिकन, हे चिकन
तांदळाची
कांदा. कसं आहे चव कशी आहे मटणामध्ये?
तांदळाची भाकरी आहे.
एकदम सुंदर,
हा
एक नंबर.
सोलकडी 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 पण दाखव.
हा सोलकडी पण दाखवते ना, सोलकडी.
आणि तुमच्या ह्याच्या फेवरेट ह्याच्यात बोला.
असं जेवण आहे मस्तपैकी.
लाय
हे बघा, म्हणजे फेवरेट म्हणजे कोकणी भाषेत <laughs> त्याच बोलणार मी आता. तर सगळे आता जग बसलेले आहेत. मस्त बोटिंग झाली, मस्त बोलणं चालणं झाला गमतीशीर आहे ना.
हो
साहेबांचा बोलणं तर माझा कुतूहलच वाटला, <laughs> जबरदस्त बोलतात. आणि फायनली आता जग बसले आहेत आणि जेवण पण मस्त आमचं आहे. मटण आहे, चिकन आहे, सोलकडी आहे, भाकरी आहे, कालवा आहेत, जबरदस्त असं जेवण आहे.
कालवा आहे.
कसं वाटलं साहेब, कसं वाटलंय? टेस्ट कशी वाटली?
एकदम जबरदस्त.
एकदम जबरदस्त ना, म्हणजे मस्त दाखवाय, मोराचा टॉक दाखवाय. दोन बोटा अशी, तीन बोटा अशी.
हा,
<laughs> सुधीर पण इकडे व्हिडिओ करताय. तर ही मजा आहे, हाय की ना, नदीच्या बाजू बसायची जेवणात, नदीच्या किनारी.
नदीच्या किनारे.
तर मस्त जेवा आराम.
मस्त जेवतोय, तुम्ही पण घ्या आता.
नाही मी घेतो घेतो मी पण घेतो.
बसा संदीप, बस ना रे.
बसतो बसतो ना, बस काय. फायनली हे आमचं सुख आहे आणि हे आमचं मित्रपरिवार. असंच मित्रपरिवार देवाच्या कृपेने वाढत जावो हीच इच्छा आहे.
वाढणार वाढणार.
हाय काय नाही काय, हाय की नाही?
ऐकाय नाही.
हां हाय काय.
वाढणार वाढणार.
हां.
तर सगळ्या माझ्या चाहत्यांचे सगळ्यांचे आभार. असंच प्रेम आहे, असंच प्रेम वाढू देत.
असं चांगलं म्हणजे रुचकर जेवण आम्हाला देत जा.
होय ना, <laughs> मिळणार मिळणार नक्कीच.
आणि मासे पण मिळवते.
हा <laughs>
एक दिवस माशाचं जेवण जेवायला येऊ.
हो,
हा, मासे पकडून जाऊया, आहे ना, मासे पकडून जाऊया नक्कीच नक्कीच.
तुम्ही बरोबर वैरग टाकलेले होते ते बघितले मी.
होय ना, हा सगळं हो लोक.
नाही, एम I D C कामं आहेत, भरपूर आहे.
पण आम्ही करत नाही ना.
नाही करतो आपण.
<laughs> मस्त मस्त बनव.
हे टाकू नको, काम करत.
नाही हो, हे
होय,
एडिट करणार.
नाही नाही, हे सगळे हे सगळे गमतीशीर आहे सगळे भाग, काय हरकत नाही. टाकलं तरी कोण काय बोलणार नाही. हे सगळं
बोल होय.
ह्यात गंमत आहे.
हो, हे गंमत आहे, असं काय नाही.
जेवण मस्त आहे.
आपण इमानदारीत कामं करतो, लक्षात ठेवा.
जेवण चांगलं आहे ना? बस बस. आणि देव बघतोय हो आपण काय काय करतोय ते लक्षात घ्या.
म्हणजे आपण
सुजू कसं झालं जेवण, कसं झालं?
अप्रतिम सोलकडी अप्रतिम, मटण अप्रतिम, चिकन अप्रतिम, अप्रतिम.
होय ना, होय ना, <laughs>
शब्दामध्ये वर्णनच करता येणार नाही.
होय ना, होय ना.
हो, एकदम छान. अतृप्त तृप्त.
तर हे बघा, हे आपले इंजिनियर साहेब सुद्धा आपल्याच भेटा झाले आहेत.
एवढा काय प्रकाश होतात.
अतिशय.
हा प्रकाश जो एवढा प्रकाश जो राहायची सवय ना आम्हाला.
हा साहेब, कसं वाटलं एकंदरीत आपला आता प्रवास सगळा?
एक नंबर, एक नंबर,
काय सांगू, एक नंबरच्या पेक्षा जो अजून वरचा काय असतो तो सांगितलं.
<laughs>
एकदम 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 मस्त.
खूप छान, पण जेवण अप्रतिम होतं. खरंच संदीप, अगदी मनापासून धन्यवाद.
होय ना, Okay okay.
जेवण अतिशय सुंदर. म्हणजे जे कोकणातली जी माणसांची काय प्रेमाची चव असते ना, ती त्याच्यात उतरलेली होती.
हा होय ना. तुम्ही म्हणजे समाधान पावला ना जरा इकडे आल्यावर, म्हणजे आल्यावर फेरी फुकट नाही गेली,
हो, समाधान.
नाही, अजिबात नाही, अजिबात.
पाऊस कराक भेटून बा. <laughs>
परत योगायोग झाला तर आम्ही परत नक्कीच येऊ.
होय ना, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि एकदम चांगला एक्सपिरियन्स होता.
आम्ही पण येऊ आणि अजून कोण आपले जे नातेवाईक वगैरे आहेत त्यांना यायची इकडे आम्ही हे सुचवू एक एक स्थळ चांगलं आहे.
होय ना, हो. हा येऊ दे, थोडंसं एक वेगळं पण जाणवेल.
हा,
आणि इथे काही खर्चिक काम नाही, तुम्हाला माहिती आता बघितलं तुम्हाला जो आवडलं तुम्ही खरोखर तुम्ही असल्यामुळे पाऊस ना गायबच झालोय बघा.
काय नाही.
मी काय बोललो तुम्हाला,
<laughs>
वरती दाखव, वरती दाखव,
मी जेव्हा आत होतो
हा
तिकडे दाखव चांदणं.
मी जेव्हा आत होतो तेव्हा फक्त येऊन गेला, मला माहित होतं.
हा पाऊसच घेऊन. हो खरोखरच होय.
मी बाहेर निघालो की चंद्र,
म्हणजे लोकांना खरं सांगतोय, हो चांदमामा इकडे आहे, किती प्रकाश आहे बघा, नाही तर दररोज पाऊस असता.
जुलै महिन्यात चांदोबा
आणि हा जुलै मधला चंद्र,
हा पण मग <laughs> चंद्र आहे, म्हणजे जुलै चंद्र आहे
चंद्र आहे.
हा आषाढातला आषाढातला
आणि आल्यापासून पाऊस गायब झालो आहे. पण आता इकडे पूरबुर येत तेव्हा यासून दोन दिवस फक्त बनवला पाहिजे, म्हणजे पूर
अर्धा पूर आला की मला फक्त फोन करा, फक्त माझी जेवायची सोय केली पाहिजे.
<laughs>
नाही, मासे भेटले पाहिजे पहिले.
नाही ते मासे तर आहे नाही, मग तेच ना,
मासे भेटणार ते का होणार. हो चालेल
जेवायची सोय केली की झालं.
जेवायची सोय मग त्याच्यात आलं सगळं.
साहेब. हो हो ओके.
संदीप, आम्ही तुला अगदी मनापासून धन्यवाद देतो. खूप चांगलं म्हणजे जेवण तर
वेगळा एक्सपिरियन्स दिला आम्हाला.
हां
वेगळा दिलाय. म्हणजे हे तर इथेच राहणार रत्नागिरीचेच, तर ठीक आहे मुंबईचा राहणारा, पण ह्याने पण तो वेगळा अनुभव अनुभवला, तो महत्वाचा आहे, तो महत्वाचा.
बरोबर. हो हो <laughs> होय ना. हो धन्यवाद धन्यवाद.
चलो, thank you, thank you.
Okay, bye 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 bye.
Okay okay.
अच्छा, तर अशी आपली प्रेमळ माणसं येतात, प्रेमळ माणसं मला संदेश देतात, माझ्याबद्दल भरभरून बोलतात, तेव्हा काही बरा वाटता, जगण्याचा आनंद होता. आणि म्हणूनच म्हणताय, कोण म्हणता बेवड्याक मान नाही.
कोण म्हणता बेवड्याक मान नाही.
आणि. <laughs>